भूमी अभिलेखची अत्याधुनिक सुविधा केंद्रे 30 जिल्ह्यात होणार सुरू, काय होईल फायदा? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. संगणकीकृत मिळकत पत्रिका, 7/12 उतारा, जमिनींचे रंगीत नकाशे, फेरफार नोंदीचा उतारा अशा कागदपत्रांसाठी आता भूमी अभिलेख विभागाच्या कार्यालयामध्ये चकरा मारण्याची गरज नाही. सेतू सुविधा केंद्रापेक्षा अत्याधुनिक सुविधा आता भूमी अभिलेख विभागाच्या भूप्रणाम केंद्रामधून मिळणार आहे. राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये असे अत्याधुनिक केंद्रे उभारण्यात येत आहे. येत्या एप्रिलपासून ही सुविधा केंद्रे सुरू होणार आहेत. भूमी अभिलेख विभागातर्फे देण्यात येणाऱ्या विविध कागदपत्रांसाठी नागरिकांना कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. अनेकदा कार्यालयामध्ये नागरिकांना कटू अनुभव येतो. मूळ कामाला विलंब होणे आदी गैरसोय टाळण्यासाठी तसेच नागरिकांना उत्तम सुविधा मिळावी यासाठी भूमी अभिलेख विभागाने राज्यातील 30 जिल्हा मुख्यालयांमध्ये सेतू सुविधा केंद्रासारखे अत्याधुनिक सुविधा केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या सुविधा केंद्रांना भूप्रणाम केंद्र असे नाव देण्यात आले. जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले भूमी अभिलेख उपअधीक्षक आणि नगर भूमी अधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी ही सुविधा केंद्रे उभारण्यात येणार आहेत. प्रत्येक सुविधा केंद्रासाठी राज्य सरकारने प्रत्येकी 10 लाख रुपयाचा निधी देखील उपलब्ध करून दिला आहे. AC रूममध्ये ही सुविधा केंद्र त्रयस्थ संस्थेकडून चालवले जाणार आहेत. या ठिकाणी काम करणारे कर्मचारी प्रशिक्षित असणार असून त्यांच्याकडून नागरिकांना व्यावसायिक सेवा पुरवण्यात येणार आहे. पाणी, चहा, कॉफी, वॉशरूम, बसण्यासाठी उत्तम सुविधा या केंद्रांमध्ये उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ही सुविधा घेताना नागरिकांना नाममात्र दरात अर्थात 10 रुपये द्यावे लागणार आहेत. या सुविधा मिळणार. नागरिकांना या सुविधा केंद्रामधून संगणकीकृत मिळकत पत्रिका, 7/12 उतारा, रंगीत नकाशे, फेरफार नोंदीचा उतारा, परिशिष्ट अ ब ची प्रत, नमुना 9 व 12ची नोटीस, रिजेक्शन पत्र, निकालपत्र, अर्जाची पोच, त्रुटीपत्र, विवादग्रस्त नोंदवहीचा उतारा, अपील निर्णयाच्या प्रती व संगणकीकृत तयार होणारे अभिलेख उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तसेच महत्त्वाचे जुने कागदी अभिलेख स्कॅन करून त्याच्या नकला देखील उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.
हा असेल फायदा. ही सुविधा स्वतंत्र केल्यामुळे कर्मचारी व अधिकाऱ्यांना आपल्या मूळ कामासाठी पुरेसा वेळ देता येणार आहे. या वेळेत त्यांच्याकडून जमीन मोजणीची सिटी सर्वे तसेच स्वामित्व योजनेची कामे करून घेता येतील. त्याचप्रमाणे नागरिकांना कार्यालयामधून येणारा कटू अनुभव देखील टाळता येणार आहे. या ठिकाणी असेल सुविधा: पालघर, मुंबई उपनगर, ठाणे, रत्नागिरी, नाशिक, मालेगाव, धुळे, नगर, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अमरावती, कोल्हापूर. पहिल्या टप्प्यात राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये ही सुविधा केंद्रे सुरू करण्यात येतील. त्यानंतर 2 महिन्यांच्या कालावधीनंतर आणखी केंद्रे सुरू करण्यात येणार आहेत. निरंजन कुमार सुधांशू, संचालक, भूमी अभिलेख आयुक्त, जमाबंदी, पुणे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.